आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी अंतरवाली सराटीमध्ये राज्यभरातील मराठा बांधवांची बैठक बोलावली होती. मराठा समाजानं प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून एकच अपक्ष उमेदवार उभा करावा, असं आवाहन त्यांनी या बैठकीत बोलताना केलंय. त्यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांच्या या आव्हानावर भाजप नेते नारायण राणे यांनी प्रतिक्रिया दिली. नारायण राणे यांनी आज सहकुटुंब तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. त्यानंतर ते प्रसार माध्यमांशी बोलत होते. मराठा समाजाच्या उमेदवारीनं कुठलाच फरक पडणार नाही. सगळ्यात जास्त मराठा समाज हा भारतीय जनता पार्टी सोबत आहे. स्वतः मी शहाण्णव कुळी मराठा भारतीय जनता पार्टी सोबत आहे. मराठा समाजाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास आहे. त्यामुळे एकतर ते उमेदवार उभे करणार नाही किंवा केलं तरी फरक पडणार नाही, असं म्हणत नारायण राणे यांनी अप्रत्यक्षपणे मनोज जरांगे पाटील यांना टोला लगावलाय. पुढे बोलताना ते म्हणाले की मला राज्यासह देशाची सेवा करण्याची संधी मिळावी असं साकडं मी आई तुळजाभवानीला घातलंय. पुन्हा एकदा मला मंत्रिपद मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मोदी यांच्या नेतृत्वात चारशे पेक्षा जास्त जागा जिंकायच्या आहेत, यासाठी आम्ही पूर्ण तयारी केली असल्याचं नारायण राणे यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.